जय श्रीराम. ulifgros soil food वेबच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकऱ्यांचं सर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो खताचा बेड आहे याच्यामध्ये मल्टिपल फॉर्म्युलेशन एक डिझाईन करून याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे कंपोस्ट कल्चर म्हणजे कंपोस्टचे कंटेंट घेतलेले आहे. त्याच्यामध्ये शेणखत आहे, मळी आहे, राख आहे, बोनमिल आहे, पेंडी आहे, काही असं करून आपण हा डेपो बनवलेला आहे. ह्या डेपोमध्ये आपल्याला जे एन पी केचे जे कंटेंट आहे याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आपण याच्यात फॉर्म्युलेशन करणार आहे. तर याचं फॉर्म्युलेशन करताना हा जो बेड आहे आपण दीड फुटाच्या हाईटचा करणार आहे. दीड फुटाच्या हाईटचा करून प्लेन करून त्याच्यावर आपले ulifgros soil food वेबचे जे कल्चर आहे, ऑर्गॅनिक मॅन्युअल फॉर्म्युलेशन किट म्हणून जी किट आहे ती ती इथे आपण ॲप्लिकेबल करणार आहे. तर संतोष भाऊ, आपण मागच्या वर्षी पण आल्यासाठी आणि अजून कोणत्या क्रॉपसाठी केलं होतं आपण?
आल्यासाठीच केलं.
आल्यासाठी आपण ही प्रक्रिया केली होती. त्याच्यानंतर आपण मागच्या वर्षी सगळ्या प्लॉटला आल्याला सड आली होती. तर आपल्या प्लॉट बाबत तुम्हाला काय काय ऑब्झर्वेशन झाली या प्रोसेस केल्यामुळे?
याच्यात शंभर टक्के सडीचं प्रमाणच नाही का अजिबात.
हा,
शंभर टक्के सड नव्हती,
नव्हतीच. म्हणजे आता जो आपला प्लॉट निघाला, ज्याला आली काढायला आपण तीन का काय रुपये किलोनी दिलं होतं बेण्याचं, तर त्या लोकांनी म्हणजे एक टक्का म्हणजे एक बुटूक आणि
कुठून सुद्धा निघले निघलंच नाही अजिबात.
निघलंच नाही. आणि उत्पन्नात किती फरक झाला,
तर काय बाहेरचा पन्नास टक्के
म्हणजे वाढलं आपलं उत्पन्न.
वा वा उत्पन्न वाढलं.
तर मित्रांनो, ही जी पद्धत आहे ह्या पद्धतीला कंपोस्टिंग प्रोसेस म्हणतात. ही पद्धत बायो कंपोस्टिंग ही जी पद्धत आहे अत्यंत चांगली. यांनी तुमच्या खताची कार्यक्षमता वाढणार आहे, जमिनीचं पीएच कंट्रोल होणार आहे, मायक्रोबायल ऍक्टिव्हिटी चांगल्या होण्यासाठी ही प्रोसेस खूप गरजेची आहे. आणि हे प्रॉपर कंपोस्ट झाल्यामुळे याच्यामध्ये वेगवेगळ्या स्ट्रेन आपण डेव्हलप केल्यामुळे याच्यामध्ये फुजेरियम, विल्ट, रॉट, कोणत्याही प्रकारचे बुरशा, फंगस हानिकारक हे याच्यामध्ये तयार होत नाही. याच्यामध्ये एन पी के अपटेक आणि अदर मायक्रोन्युट्रिएंट अपटेकच्या स्ट्रेन डेव्हलप होतात आणि हेच कल्चर तुम्ही झाडाला किंवा तुमच्या बेडवरती वापरू शकता. हे केल्याने सशक्त माती होते, कुठल्याही प्रकारचा विषारीपणा जमिनीमध्ये राहत नाही आणि एक प्रकारचं एक क्लाउड मायक्रोबायोलॉजीसाठी तिथं डेव्हलप होतं आणि तुम्हाला किंवा पिकाच्या मुळीला एक व्यवस्थित तिथे वातावरण निर्मिती होते आणि चांगल्या प्रकारे अपटेक होतं. तर ही पद्धत किती फायद्याची वाटली तुम्हाला?
चांगलं पाहिजे, शंभर टक्के पाहिजे. पहिले वावरात खत टाकण्यापेक्षा वावरात नेऊन दहा चाळीस पन्नास टेलर खत टाकायची एकरी, त्याच्यापेक्षा नाही वावरात दहा टेलर जर टाकलं तर शंभर टेलरच्या हिशोबात आहे.
हम्म. हम्म. यांनी तुमच्या इथं कधी हुमणी तयार होणार नाही, काहीच होणार नाही, कारण याच्यामध्ये सगळ्या प्रक्रिया प्रोसेस केल्या जातात.
अजिबात नाही.
तर याच्यामध्ये आपण जी तिरी घेतली होती ऊसाची, ऊसाचं आपण तिसऱ्यांदा पीक घेतलं होतं.
हम्म. तिसऱ्यांदा
तिसऱ्यांदा पीक घेऊन आपण ऊसामध्ये कांदा केला.
कांदा काढ कांदा काढ
कांदा किती टनला, किती एकर लावला होता आपण?
कांदा ते सात एकर.
सात एकर.
हा
सात एकर मध्ये लोकांच्या उत्पन्नात आणि आपल्या उत्पन्नात किती फरक पडला?
लोक एकरी दहा टन म्हणजे जे नोव्हेंबरमध्ये जे कांदे लागवड केली लोकांनी ते सात आणि आठ टनाच्या आसपास ॲव्हरेज निघाले होते.
हां हां
आपलं तिरीचं रान असून पंधरा टनाच्या प्लस झालेले आता.
हां आणि त्यात विशेष म्हणजे याच्यामध्ये जे ट्वेंटी एट बॅरल सिस्टम आहे आपली, जी आपण इथं कस्टमाइज फॉर्म्युलेशन करून लावलेली आहे, तिचा रोल किती होता याच्यामध्ये?
हम्म. शंभर टक्के रोल वापरला आपण, शंभर टक्के औषध प्लॉट त्याच्यावर केमिकलचा खर्च कमीत कमी सत्तर टक्के कमी केला.
त्याच्यावरच आपण प्लॉट काढला. केमिकलचा खर्च किती कमी झाला? कमी झाला म्हणजे तीस टक्के आपल्याला तुम्हाला फक्त एन पी के लागले.
तेव्हा क्लीन केला.
म्हणजे मित्रांनो, तुम्ही अशी शेती केली आमच्यासोबत, आमच्यावर विश्वास ठेवला तुम्ही सॉईल मायक्रोबायोलॉजीवर, तर शंभर टक्के तुम्हाला तुमचा खर्च हा कमी कमी होणार आहे. एक दिवस असा येणार आहे का आमचा नव्वद पंच्याण्णव टक्केपर्यंत खर्च आमचा कमी होईल. म्हणजे एक सॉईल फूडवेबची चैन क्रिएट होणार आहे आमची. इथं आता आपण हे किती वर्षापासून आम्ही आमच्यासोबत आहे तुम्ही?
एक वर्ष आता दुसरं वर्ष चालू झालं.
दुसरं वर्ष चालू झालं. जसे तुम्ही जॉईन झाले तसं तुम्हाला काही निगेटिव्ह थिंग्स किंवा रिझल्टच आले नाही असं कधी झालं?
नाही नाही, आतापर्यंत प्लसमध्ये रिझल्ट झालेले.
रिझल्ट आले म्हणजे शुअर सिस्टम आहे.
हा हा
याच्यामध्ये तुम्हाला मर बीरची तुम्हाला गॅरंटी आली का ह्या प्रणालीने मरच येत नाही, कशालाच मर येत नाही, काही होत नाही.
आज गॅरंटी आली, मरच येत नाही अजिबात. हा हा
म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता हे कितपत म्हणजे
हे शंभर टक्के नाही ना फायदेशीर आहे शेतकऱ्यासाठी,
हा हे केलं पाहिजे लोकांनी.
केलंच पाहिजे तिथे काय काही
म्हणजे मित्रांनो, हा जो प्रयोग आहे हा इनोव्हेटिव्ह आहे. तुम्ही ट्वेंटी एट बॅरल सिस्टम सोबत या. जयेश वाघचौरे माझ्यासोबत तुम्हाला जर खरोखर मातीत काम करायचं असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता सत्तर वीस साठ चौऱ्याण्णव एकोणसत्तर किंवा ulifgro soil food web organics private limited या कंपनीस तुम्ही संपर्क साधा आणि तुमची शेती, तुमचं उत्पन्न चांगलं बनवा. कारण आमची जी थीम आहे की आपल्या हातून कोणताही पाप घडायला नको. आम्ही असं कोणताही कंटेंट किंवा कोणताही शेतीजन्य पदार्थ आम्ही असा बनवत नाही का ज्याच्यामधून आम्ही केमिकल कोणाला देऊ. आमचे प्रत्येक हा जो माल आहे हा रिसूट फ्री आहे. आणि आतापर्यंत जे ज्यांनी ज्यांनी आमचे प्लॉट नेले, इथून टरबूज आम्ही काढलं, इथून ऊस काढला, इथून आम्ही केळी काढली, हे प्रत्येकाचं विक्रमी उत्पादन घेतलं आणि छाती ठोकून आम्ही सांगू शकतो की कोणाच्या लेकरा बाळाला आम्ही विषारी काही खाऊ घातलेलं नाही. आम्ही एक रुपयाचा विषारी घटक या जमिनीत पण दिलेला नाही. त्यामुळे आमची माती सशक्त आहे आणि कोणाला आमच्या आमच्या ट्रीटमेंटमुळं किंवा आमच्या शेतकऱ्याकडून अशी कोणतीही प्रॅक्टिस होत नाही का जेणे कोणाच्या लेकरा बाळांना कॅन्सर होईल, कोणाला आजार होतील, काही म्हणजे तर ते होणार नाही. तर तुल तुला काय वाटतं आपले जे क्रॉप आहे याच्यामध्ये किती फरक पडला लोकांच्या चवीमध्ये, मागणीमध्ये?
बराचसा फरक ब प्रमाण चांगलं आहे, शंभर टक्के वाढलं चवीमध्ये बी आणि क्वालिटीमध्ये बी फरक आहे.
हा, आणि व्यापारी सुद्धा आपल्याला
व्यापारी आवर्जून आहे व्यापारी, आपल्याला व्यापाऱ्याकडे जायची गरज नाही, व्यापारी फोन आपल्याकडे येतो.
हा हा ही हा फरक आहे. तुम्ही सुद्धा विषमुक्त शेतीकडे भर द्या. विषमुक्त शेती जर तुम्ही केली तर कोणाला कॅन्सर होणार नाही, कोणाला I V एफची गरज पडणार नाही, वेगवेगळे कोणाला पोरांना चष्मे लागणार नाही, म्हणजे कोणताही विकलांगपणा कोणाला येणार नाही. आणि ह्या पापात तुम्ही भागी होऊ नका. त्यामुळं चांगलं काम करा. चांगलं काम करायचं असेल तर आमच्यासोबत या. जय श्रीराम.